त्या भैयामध्ये जे काम करतात म्हणून त्यांच्या कडनं भाव आहे पण मी जर त्यांचा भाषा भाऊ माझा मोठा भाऊ आहे लोकसभेमध्ये गेला पाहिजे माझी देखील भावना असणार आहे त्याच्यामुळे जी काय ताकद एकदा शिंदे साहेबांकडे लावायचे आहे देवेंद्रजींकडे लावायची आहे ती लावण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न हा तुमच्या सगळ्यांचा पद्धती म्हणून माझ्याकडनं केला जाईल आणि तुम्ही प्रामाणिकपणा करतो दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे मला सगळ्या सरकारला एक विनंती करायची आहे की ज्याचा उल्लेख मी मग केला मी काल देखील महायुतीच्या अनेक नेत्यांशी चर्चा केली सिंधुदुर्गामध्ये देखील चर्चा केली पुढे मला असं सांगितलं नाही की आमच्या उमेदवारांना मिळालं ती कितीतरच आम्ही प्रचार करणार आहोत त्यांनी हे देखील सांगितलं दीपक केसरकरनी तर व्यासपीठावर सांगितलं की शिवसेनेचे से उमेदवार हे किरण पडले आहेत तिथं देखील महायुतीच्या लोकांनी सांगितले की जर महायुतीचा उमेदवार म्हणून कोणी तिकीट आणलं तर त्याचं आम्ही ठोक व्यक्तीनं काम करू आणि त्याला लोकसभेपर्यंत पाठवू अशी भूमिका त्यांच्या सजावट समितीच्या बैठकीमध्ये भाजपाकडे देखील घेण्यात आली आहे आणि काही फुटकर लोक जर आपल्या ठिकाणी करत असतील काही लोक व्हॉट्सअपवर टाकून स्वतःची इमेल बनवण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यांच्याकडे आपण दुर्लक्ष केलं पाहिजे आपण या जिल्ह्यातल्या सगळ्या मोठ्या पक्षाचे पदाधिकारी आहोत या जिल्ह्यातल्या सगळ्या मोठ्या पक्षाचे शिवसैनिक आहोत ही भावना डोळ्यासमोर ठेवून भविष्यामध्ये आपण काम केलं पाहिजे

एवढा पूर्वक आदर देखील समोरच्या सगळ्या लोकांना दिलेला आहे त्याच्यामुळे मला अशी अपेक्षा आहे की कटुला कुठे येणार नाही कटू दिलं कुठे होणार नाही हे देखील आपण बघितलं पाहिजे आणि ही निवडणूक फक्त खासदारकी पूर्ती मर्यादित नाहीये आहे आपल्या खासदार झाल्यानंतर आपल्या जिल्ह्यात पहिले प्रत्येक आमदार हा आपल्याला शिवसेनेचा बनवायचा आहे पाचीच्या पाचशे आमदार आपल्याला शिवसेनेचे करायचे आहे

सगळ्यांनी प्रत्येक गावामध्ये आपला विकतपणूक आहे का प्रत्येक गावामध्ये आपला शिवदूता आहे का प्रत्येक गावामध्ये आपला कार्यकर्ता आहे का प्रत्येक गावामध्ये आपण ही यंत्रणा कशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं राबवणार आहोत याच देखील आत्मचिंतन आणि आत्मपरीक्षण आपण सगळ्यात केलं पाहिजे काल बाबा नागपूरमध्ये रामटेक लोकसभा मतदारसंघाच्या मतदारसंघ गेले होते मला दोन्ही जिल्हा प्रमुखांना नाही विनंती करायची मी काही कागद घेऊन आलेलो ते कागद मी दोन्ही जिल्हा प्रमुखांकडे देतो प्रचाराची यंत्रणा अशा पद्धतीने राबवली पाहिजे आणि ती शांततेला पाहिजे हे जर तुम्हाला शिकायचं असेल तर काही लोकांकडून घ्यावं लागेल